याही कवितेचं नाव आहे अनिर्वचनीय. एखादी ईश्वराचं नाव अनिर्वचनीय का, या संबंधातलं जेवढं मला काही सांगता आलं तेवढं मी माझ्या शब्दात तर सांगितलं. वस्तुतः परमपूजनीय विष्णू महाराज यांनी पूर्णवाद शिबिरामध्ये पुण्यातल्या नवी पेठेत ज्ञानमंगल कार्यालय इथं केलेलं अख्खं प्रवचन आहे याच्यामध्ये. त्यामुळे चुकलं असेल तर कदाचित ते माझं असू शकतं, पण प्रवचनाचा आशय जाणून घ्या आपण. तो जन्म घेताना मीही जन्म घेत होता. तो जन्म घेताना मीही जन्म घेत होता. सदैव वर्तमान तो, सदैव वर्तमान तो मीला भूत भविष्य वर्तमान असा काळ दर्शवित होता. मीला भूत भविष्य वर्तमान असा काळ दर्शवित होता. तो आणि मी बरोबर जन्मून सुद्धा तोच्या अवस्थेचे वर्णन मी धारकाला करता येत नाही. तो आणि मी बरोबर जन्मून सुद्धा तोच्या अवस्थेचे वर्णन मी धारकाला करता येत नाही. स्वयंगतीच्या वर्तमानाचे वर्णन सामान्य वर्तमानाला पेलत नाही. स्वयंगतीच्या वर्तमानाचे वर्णन सामान्य वर्तमानाला पेलत नाही. सामान्य वर्तमान हा क्षणाक्षणाला भूतकाळ होतो. सामान्य वर्तमान हा क्षणाक्षणाला भूतकाळ होतो आणि भूताचे मणभर कर्तबगार भविष्य बनतो. सामान्यांचा वर्तमान याच भूत भविष्यात जगत असतो. सामान्यांचा वर्तमान याच भूत भविष्यात जगत असतो. अशा सामान्य वर्तमानाने अशा सामान्य वर्तमानाने अतिगतिमान वर्तमानाचे नेमके वर्णन कसे होणार? अशा सामान्य वर्तमानाने अतिगतिमान वर्तमानाचे नेमके वर्णन कसे होणार? म्हणूनच तो हा मीला अवर्णनीय अनिर्वचनीय होत असतो. अत्यतिष्ठ दशांगुलम असा तो उरत असतो. अत्यतिष्ठ दशांगुलम उरत असतो.